योग्य वेळी मी माझी संपूर्ण भूमिका मांडणार. सुनावणीनंतर बाहेर पडताना रोहिणी खडसेंची पहिली प्रतिक्रिया. पुणे पोलिसांनी खराडी भागात छापेमारी करून रेव पार्टीचा पर्दाफाश केला. या पार्टीतून नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि आज या प्रकरणाची सुनावणी पुणे जिल्हा सत्र न्यायालयात पार पडली. या सुनावणीला एकनाथ खडसे यांची मुलगी रोहिणी खडसे वकिली कोट घालून हजर होत्या. सुनावणी संपल्यानंतर कोर्टातून बाहेर पडताना त्यांनी महत्त्वाचे विधान केले. प्रांजल खेवलकर यांना अटक झाल्यानंतर आज रेव पार्टी प्रकरणात कोर्टात सुनावणी पार पडली. ही सुनावणी संपल्यानंतर बाहेर पडताना रोहिणी खडसे यांनी माध्यमांशी सुनावणीबाबत माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारले. मात्र यावेळी बोलताना रोहिणी खडसे यांनी हा सगळा विषय न्यायप्रविष्ट आहे, यावर योग्य वेळी मी माझी भूमिका मांडणार आहे असं विधान केलं आहे. पुण्यातील खराडी येथील रेव पार्टी प्रकरणी प्रांजल खेवलकर यांच्यासह इतर आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सोपवण्यात आली होती आणि ही कोठडी आता संपली आहे. त्यामुळे आज सर्व आरोपींना पुणे न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी रोहिणी खडसे न्यायालयात आल्या होत्या. खडसे यांनी कायद्याचं शिक्षण घेतलेलं आहे. त्या खुद्द एक वकील आहेत. त्यामुळे रोहिणी खडसे आज न्यायालयात वकिलीचा कोट घालून दिसल्या.
2च मिनिटं बोलायचं.
बर बर. अरे
हा सगळा शांतता ठेवा ना. हा सगळा विषय न्यायप्रविष्ट आहे आणि त्यावरती मी योग्य वेळी माझी संपूर्ण भूमिका मांडणार. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Pune.